नमस्कार, ब्रेकिंग न्यूज. सध्या त्र्यंबकेश्वर येथील शंकर महाराज नाथ पंथ नाथयोगी संप्रदायाचे सदस्य TV बुलंदसेना जालना कार्यालयात आलेले आहेत. आज दिनांक 25 मे 2024 आहे. शंकर महाराज, तुमचं TV बुलंदसेने स्वागत आहे. काय सांगणार आमच्या TV बुलंदसेनेच्या प्रेक्षकांना? तुम्ही बोलणार का लाईव्ह? 2 मिनटं बोलणार का? चालू आहे सध्या.
नाही, तसं नाही काय येत आपल्याला.
नाही, काय सांगणार तुम्ही प्रेक्षकाला, काय सांगणार म्हणलं?
म्हणजे?
तुम्ही आमच्या कार्यालयात आलात, भेट दिली, कसं वाटतं तुम्हाला इथं?
काय नाही, बरं, आनंद वाटतो.
अच्छा.
हो.
आमच्या हातून सद्गुरू सेवा होईल?
हो, होईल ना मग.
ईश्वरी सेवा होईल?
मग होणारच.
जनकल्याण सेवा होईल?
होणारच.
आम्ही ते कामच करतो नित्यनियम.
हो.
अच्छा, भगवंताची सेवा घडावं हीच तुमच्या चरणी प्रार्थना करतो आम्ही.
हो. साधू संताचा आदर सत्कार होतो तुमच्या कार्यालयामध्ये.
हो का?
मग.
अच्छा, चालेल चालेल.
या.
जय भोले.
जय भोले शंकरा, हर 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 महादेवा. घ्या, इकडून घ्या. नमो नारायण.
एक मिनिट.